प्रश्न पहिला, चहामध्ये लिंबू टाकून पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए पचनशक्ती, बी मधुमेह, सी दमा, डी पित्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पचनशक्ती. पुढील प्रश्न, जठर निरोगी ठेवण्यासाठी कोणते फळ खावे? ए पपई, बी केळी, सी आंबा, डी सफरचंद. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सफरचंद. पुढील प्रश्न, डोळ्यांची क्षमता सुधारण्यासाठी कोणते फळ खावे? ए किवी, बी पपई, सी कलिंगड, डी संत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए किवी. पुढील प्रश्न, कांद्याची पात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए अशक्तपणा, बी अतिसार, सी मधुमेह, डी अपचन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अशक्तपणा. पुढील प्रश्न, कशाच्या रसाने पचनक्रिया सुधारते? ए आवळा, बी लिंबू, सी कडुनिंब, डी कढीपत्ता. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लिंबू. पुढील प्रश्न, पार्लेजी बिस्किट चहासोबत खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी ॲसिडिटी, डी दमा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ॲसिडिटी. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणत्या देशात आहे? A Britain, B Japan, C Bharat, D America.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. पुढील प्रश्न, अक्रोड खाल्ल्याने शरीरातील कोणता आजार बरा होतो? ए हृदयविकार, बी पचनशक्ती, सी कॅन्सर, डी सांधेदुखी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हृदयविकार. पुढील प्रश्न, मधुमेह असणाऱ्या लोकांनी कोणता मासा खाणे फायदेशीर आहे? ए रावस, बी सुरमई, सी बोंबील, डी मोशी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रावस. पुढील प्रश्न, पोटातील गॅस कमी होण्याकरिता कोणते फळ खावे? ए आवळा, बी अननस, सी पपई, डी कलिंगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पपई. पुढील प्रश्न, कोणत्या फळाचा रस त्वचेवरील पिंपल्स कमी करण्यासाठी उपयुक्त आहे? ए गाजर, बी कांदा, सी टोमॅटो, डी लिंबू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लिंबू. पुढील प्रश्न, रोज एक कच्चे अंडे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? A cancer, B blood pressure, C मधुमेह, डी दमा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्लड प्रेशर. पुढील प्रश्न, जगात केळीचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या देशात होते? ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी ब्राझील. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारत. पुढील प्रश्न, सर्वाधिक कॅल्शियम कोणत्या पदार्थात आढळतो? ए दूध, बी पनीर, सी पालक, डी गाजर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दूध. पुढील प्रश्न, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी डायबिटीज, सी मधुमेह, डी पित्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पित्त. पुढील प्रश्न, जास्वंदीचे फूल खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी कंबरदुखी, सी मूळव्याध, डी पोटदुखी. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मूळव्याध. पुढील प्रश्न, कांगारूचा देश कोणत्या देशाला म्हणतात? ए अमेरिका, बी चीन, सी नेपाळ, डी ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न, हातापायाला मुंग्या येत असतील तर कोणता पदार्थ खाणे उपयुक्त आहे? ए अंडी, बी दूध, सी मटण, डी मासे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अंडी. पुढील प्रश्न, दूषित पाणी पिल्यास कोणता आजार होतो? ए मुतखडा, B blood pressure, C typhoid, D sugar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी टायफॉइड. पुढील प्रश्न, कोणता आजार असलेल्या लोकांनी शेंगदाणे खाऊ नये? ए डायबिटीज, बी आम्लपित्त, सी दमा, डी मधुमेह. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आम्लपित्त. पुढील प्रश्न, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? A Yamuna, B Brahmaputra, C Narmada, D Ganga.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गंगा. पुढील प्रश्न, रोज रिकाम्या पोटी ओवा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पथरी, बी बद्धकोष्ठता, सी पचनशक्ती, डी मधुमेह. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बद्धकोष्ठता. पुढील प्रश्न, भारतात अणुबॉम्ब कोणत्या महापुरुषाने बनवला होता? A Mahatma Gandhi, B Sardar Patel, C Abdul Kalam, D Pandit Nehru. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अब्दुल कलाम. पुढील प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय चिन्हात किती सिंह आहेत? ए 2, बी 6, सी 3, डी 4. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 4. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोठे आहे? A Sawantwadi, B Tuljapur, C Kolhapur, D Thane. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.